ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडू यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात, आंदोलन अंकुशची निवेदनाद्वारे मागणी. माजी आमदार बच्चू कडू यांनी याच कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून त्यांनी अन्नत्याग केल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. सरकारनं तातडीनं कर्जमुक्ती करत असल्याचे जाहीर करून त्यांचे उपोषण सोडवावे अशी महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे. त्याचा आदर करून तात्काळ उपोषण सोडावे अशी विनंती आंदोलन अंकुश संघटनेचे शिरोळ तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार म्हणून महायुतीने विधानसभा निवडणुकीत जाहीरनामा काढून मते मागितली होती. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती मिळेल या आशेने महायुतीला मताचे दान देऊन सत्तेवर बसवले. निवडणुकीत जाहीरनाम्यातून दिलेला शब्द पाळणे ही महायुतीची जबाबदारी होती, पण ती पाळली नाही. उलट सरकारमधील प्रमुख सहकारी कर्जमुक्तीचे आश्वासन पूर्ण करणं शक्य नाही म्हणून दिलेला शब्द फिरवत आहेत आणि ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. सरकारच्या चुकीच्या शेती धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहे. सरकारच्या धोरणामुळे शेतकरी वर्षानुवर्ष कर्जाच्या खाईत गेला, त्याला त्यातून बाहेर काढण्याची जबाबदारी पण सरकारचीच आहे. ती जबाबदारी सरकार टाळत आहे, म्हणून सगळा शेतकरी समाज सरकारवर नाराज आहे. माजी आमदार बच्चू कडू यांनीही आज कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर उपोषणाला सुरुवात केली. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून त्यांनी अन्नत्याग केल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. सरकारने तातडीने कर्जमुक्ती करत असल्याचं जाहीर करून त्यांचे उपोषण सोडवावे अशी महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे. त्याचा आदर करून तात्काळ उपोषण सोडवावे अशी विनंती आंदोलन अंकुश संघटनेचे शिरोळ तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सरकारने याबाबत चालढकल केल्यास आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास शेतकरी रस्त्यावर येतील आणि ते सरकारला सोसणार नाही याची जाणीव ठेवावी असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी संघटनेचे दीपक पाटील, कृष्णा देशमुख, भूषण गंगावणे, सचिन हेरवाडे, अमर कांबळे, अभिजित पाटील उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन अमरावती या ठिकाणी बच्चूभाऊ त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज सहावा दिवस आहे अन्नत्याग करून. शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहे ते सरकारलाही माहीत आहे. सरकारनंच त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा केली आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि या कर्जाची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. त्यामुळं आज सहावा दिवस आहे. त्या व्यक्तीच्या जीवाला काही धोका वगैरे झाल्यास सगळे शेतकरी आज राज्यभरातले रस्त्यावर उतरतील आणि सरकारने या प्रश्नाकडे दखल घेऊन बच्चूभाऊंनी ज्या मागण्या केल्या त्या रास्त आहेत आणि त्या मागण्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन करू. त्यांच्या या उपोषणाला आज आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आंदोलन अंकुश संघटना आणि तालुक्यातील तमाम शेतकरी त्या ठिकाणी या उपोषणाला आज आम्ही पाठिंबा देत आहोत आणि त्या मागण्या सरकारने तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देत आहे. धन्यवाद.
आंदोलन अंकुश संघटनेचा.
विजय असो.